2 दिन मतलब क्या 2 दिन? अभी हम ही 2 दिन आए, फिर हमका पैसा क्यों कम नहीं हुआ?
अरे
2 दिन से आए मतलब.
ये चेंज करना तो मैं करवा दूंगा.
चेंज नहीं चाहिए, अभी क्या खाएगा?
चेंज भी छोड़ दो, चेंज क्या करवाएंगे आप लोग? क्या खाएंगे उसमें से अभी बताओ मुझे. ये ऐसा ही ऐसा ही पैसा लेते समय बोलेगा कम पैसा दे दो, पूरा पैसा ले लिया ना आप लोगों ने.
फर्स्ट बार हुआ ऐसा क्योंकि.
तर मित्रांनो, ओंकारेश्वरमधला आपला आजचा हा दुसरा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्याला इथून महाकालेश्वरला जायला निघायचं आहे, बट त्याच अगोदर आपला आजचा व्हिडिओ आपण हा स्टार्ट करूया. तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.
श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.
स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. आणि आता आपण निघालोय एक खास काम करण्यासाठी. ते काम म्हणजे आपण निघालोय आता पुन्हा एकदा ओंकारेश्वराच्या दर्शनाला. आणि फक्त दर्शन नाही तर आज जाऊन आपण जलाभिषेक सुद्धा करणार आहोत, अशी प्रतीक्षेची इच्छा होती. त्यामुळे आपण आता जलाभिषेक करायला जाणार आहोत, नाहीतर डिरेक्टली आपण इथून महाकालेश्वरला जायला निघणार होतो, कारण तिथे गेल्यावरती पण खूप छान असा प्लॅन आम्ही केलेला आहे एक्सप्लोअर करण्याच्या बाबतीमध्ये. सो आता इथून अभिषेक करून रूमवरती येऊन चेकआउट वगैरे करून मग आपल्याला महाकालेश्वरला जायला सुद्धा आजच निघायचं आहे. आणि आज तिथे गेल्यावरती आजच आपल्याला तिथल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला याचा पुढचा भाग बघावा लागणार आहे. आत्ता वाजले सकाळचे 7:15 आणि बऱ्यापैकी गर्दी मला इथे स्टँडवरती दिसते. आणि त्यासोबत आपल्या डाव्या हाताला आहे श्री गजानन महाराजांचं संस्थान, जिथे माझी राहायची खूप जास्त इच्छा होती, बट अनफॉर्च्युनेटली तिथे राहता नाही आलं आपल्याला. तर आम्ही जिथे राहिलो आहे ना तिथून ममलेश्वर एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि त्याच्या पुढे ओंकारेश्वरसुद्धा. बट थोडं आपल्याला पुढचं देखील शेड्यूल बघता आपल्याला आता बोटीने जावं लागणार आहे. गाव से जाना है, कितना लोग है?
बोटिंग करने मंदिर जाने 50।
मंदिर जाना है, लेकिन रुकना नहीं पडेगा ना?
हाँ चलो आ जाओ,
हे समोर आपल्याला दिसतंय ते मंदिर.
चलो भैया चलना तो आ जाओ, गाड़ी चालू।
ॲडव्हेंचरची फुल तयारी यार. म्हणजे इथूनच आपल्याला बोटीमध्ये बसवलं जातं आणि त्या किनाऱ्यावरती सोडलं जातं. तर त्या डिस्टन्सचे 50 रुपये ती लोकं चार्ज करतात. जायचे 50 आणि रिटर्न यायचं असेल तर त्याचे 50 रुपये.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर आम्ही पोहोचलो नदीच्या दुसऱ्या साईडला, म्हणजेच ओंकारेश्वरांच्या साईडला. तर आता I hope की काल जसं गर्दी नाही मिळाली आम्हाला तशी गर्दी नाही मिळाली पाहिजे. आता सुद्धा प्रॉपर दर्शन आणि जलाभिषेक आपला झाला पाहिजे. तर इथे नर्मदेत स्नान देखील केलं जातं. समोर जर बघत असेल तर लोक आंघोळी करतात, तिकडे पोहतायत.
त्याच पाण्यातून परत आपल्या घरी घेऊन जातात, शुद्ध पाणी आहे म्हणून. त्यातून देवांना आंघोळ घातली जाते.
मला खूप जास्त आनंद होतो की तुला रियालिटी कळली.
जी एवढे दिवस झाला सांगायचा प्रयत्न करतोय.
सांगायचा प्रयत्न करतोय आम्ही.
आता जेव्हा बघतो माणूस स्वतःच्या डोळ्याने तेव्हा समजतं ना, तोपर्यंत समजत.
हो, मग त्यासाठी थोडासा नवऱ्याच्या बोलण्यावरती पण विश्वास असावा लागतो. जसं की बऱ्याच मी गोष्टी सांगतो तर त्या अजिबात पटत नाहीत, पण सेम गोष्ट जर थर्ड पर्सननी सांगितलं, हा बरोबर आहे बरोबर आहे, नाही
थर्ड पर्सननी मला कुणी नाही सांगितलं, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, ते मला पटलं नाही.
हे नाही सांगत आहे मी, हे नाही बोलत, ओव्हरऑलचं बोलतोय मी.
हा,
हा, मान्य पण करते, मान्य पण करते की थर्ड पर्सनने सांगितल्याच गोष्टी पटतात.
पण तुझं पण ऐकते जानू, असं नाही की नाही ऐकत तरी.
ते समोर दोन गुरुजी चालले, त्यातला उजव्या साईडचे जे गुरुजी आहेत ते आपला जलाभिषेक करणार आहेत. तर वाटलं होतं तशी गर्दी देखील आहे इथे. आता माहित नाही जलाभिषेक कसा करणार आहेत. गेला बाबा तो. तर आता ॲक्च्युअल ओंकारेश्वरांना आम्ही जलाभिषेक करून खाली आलो आणि आता गुरुजी खाली येऊन इथे या शिवलिंगावरती आपण जलाभिषेक करणार आहोत. ते पाणी आणायला गेले ना तिकडे. म्हणजे जो जलाभिषेक होता ॲक्च्युअल शिवलिंगाचा तो इतक्या क्विक झाला की माइंडला आमच्या समजलंच नाही की बाबा झालं
शिवाः नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। श्री अक्टूबर ब्रह्म अहम विष्णवे नमः।
जलाभिषेक अहम.
श्री अक्टूबर ब्रह्मोत्तीय श्री श्वेताकल्पे ओम हर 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 महादेव।
तर हा आहे झुला पूल. या पुलावरून काल रात्री गेलेलो, पण मला माहित नाही कितकीशी विजिबिलिटी होती. तर आता दिवसा तुम्हाला दाखवून देतो. हा झुला पूल आहे आणि बोटिंग जर तुम्हाला यायचं असेल तर इथून या मंदिरापर्यंत इथे सोडतात आपल्याला आणि इथून परत बोटिंगने तिथे सोडतात. सो आता जाताना आपण बोटिंग न घेता या झुला ब्रिजवरून चाललोय.
आम्ही नुकतंच जलाभिषेक करून बाहेर आलोय आणि खूप छान पद्धतीने झाला तसा जलाभिषेक. म्हणजे तसं बघायला गेलं तर तुम्हाला एक इन्फॉर्मेशनसाठी मी सांगेन की असं वाटेल आपल्याला शिवलिंगावर पूर्ण स्वतःहून पाणी टाकायला देतात, पण तसं नाही आहे. तिथे एक पाईप आहे, त्या पाईपमध्ये पाणी टाकलं जातं आणि मग तिथून पुढे शिवलिंगावर जातं.
तर नुकतंच आम्ही जलाभिषेक करून बाहेर आलो आणि ते जलाभिषेक ना तुम्हाला 100 रुपयापासून ते 1000-2000 रुपयापर्यंत करवले जातात. म्हणजे मला असं वाटतं की हे गुरुजींचीच फी आहे. बरेच लोक 100-200 रुपयामध्ये सुद्धा करतात आणि आम्ही आत्ता जो केला तो बऱ्यापैकी महाग होता, कारण जे गुरुजी आत्ता होते ते पहिल्यापासून आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि तिथे आम्ही बार्गेनिंग नाही करू शकलो आणि अशा ठिकाणी केली पण नाही पाहिजे म्हणा. बट स्टील जर काहीही पैसे मागत असतील तर थोडीफार बार्गेनिंग करणं बनतंच बनतं. त्यामुळे तुम्ही जर अशा ठिकाणी कधी येत असाल तर थोडासा आपल्या पॉकेटचा देखील विचार करा. अजून एक महत्त्वाची मी टीप तुम्हाला देतो. इथे आल्यावरती ना आपण रुद्राक्ष घेण्याचा प्रयत्न करतो आणि ते रुद्राक्ष विकणारे देखील खूप सारे आहेत. त्यामुळे तुम्ही जर रुद्राक्ष घेत असाल तर एकदम बारकाईने त्या गोष्टी चेक करा, कारण फेक रुद्राक्षसुद्धा खूप मिळतात आपल्याला. म्हणजे एक मुखी पाच मुखी म्हणून आपल्याला ते दिले जातात. जर तुम्हाला खरंच नॉलेज असेल रुद्राक्षांचं ओळखायचं तर तुम्ही घ्या, अदरवाईज नाही घेतले तरी चालतील, कारण एखादी खोटी गोष्ट घरी येऊन जाण्यापेक्षा ती न घेतलेली बरी. येतो येतो येतो. या सगळ्या सोयीसुविधा असताना सुद्धा कचरा हा नर्मदा नदीत टाकला जातो. तर आता रूमवरती आलो आम्ही आणि आमच्या पॅकेजमध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड होता. सो रूफटॉपवर त्यांचं रेस्टॉरंट आहे, तिथं आता ब्रेकफास्ट करायला आलो आहे.
ओव्हरऑल जर फूड क्वालिटी वगैरे बघायला गेलं तर ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज आहे, त्यामुळे जास्त नाही का तुम्हाला दाखवत आहे.
कोई है क्या?
तुम्ही जर येत असाल इथे तर म्हणजे एनी बाय चान्स जर तुम्ही आलात आणि हॉटेल शंकरामध्ये स्टे करताय तर इथे तुम्ही ब्रेकफास्ट इन्क्लूड करू नका, कारण जास्त ऑप्शन्स नाही आहेत आणि पर पर्सन 250 या 300 घेतले जातात. तर मला असं वाटतं की जर बाहेर आपण तोच जर ब्रेकफास्ट केला तर 200-300मध्ये 3-4 लोक आरामात खाऊ शकतील, जिथे आपल्याला एकाच्या इथे पे करावे लागतात. स्पून में जाला लगा हुआ है पूरा.
स्पून में जाला लगा है पूरा. आपका ही है, देखो आपका ही है ना, आपका टेबल है,
अच्छा, ये आपके पास मिला क्या?
आप भी जहाँ पे हम लोग जिस टेबल के ऊपर बैठा ना, उसी उसी का स्पून ही है.
टेबल है, टेबल वाला उसी का स्पून है.
ओके, ये मेरे को नंबर भी आप भेजेंगे?
ये क्या टाइम पास चल रहा है इधर, क्या झोलमाल चल रहा है क्या सब कुछ?
नहीं, अभी 2 दिन से एक्चुअली बिजी था स्टाफ।
2 दिन मतलब क्या 2 दिन? अभी हम
मैं अपनी गलती
अरे ले,
ही 2 दिन आए, फिर हमका पैसा क्यों कम नहीं हुआ?
एक्सेप्ट करता हूँ। अगर अपने को ये चेंज करना तो मैं करवा दूंगा, बोला भी
2 दिन से आए मतलब चेंज भी छोड़
चेंज
स्टाफ।
दो, चेंज क्या करवाएंगे आप लोग, क्या खाएंगे उसमें से अभी बताओ मुझे.
नहीं चाहिए अभी, क्या खाएगा
ये ऐसा ही ऐसा ही पैसा लेते समय बोलेगा कम पैसा दे दो, पूरा पैसा ले लिया ना आप लोगों ने.
देखिए, फर्स्ट बार हुआ ऐसा, क्योंकि अभी हमारे यहाँ
जो कुछ भी रहने दो, पैसा सबका लिया ना आपने, 4000 लिया ना, उसके बाद हमने एंट्री किया ना, उसके बाद एंट्री
तो बिल्कुल
तो.
किया ना.
ब्रेकफास्ट के लिए हमने बोला भी था कि आपका ब्रेकफास्ट रहेगा, और अब एक अगर इसमें दिक्कत, मैंने दूसरा बोला उनको।
लेकिन अभी ये
दिक्कत दिक्कत क्या खा लिया ना सब
सवाल दिक्कत
आपने को आलू।
कुछ.
का नहीं है, सवाल एथिक्स का है. अगर आप होटल रन कर रहे हो तो आपको कस्टमर को A1 service देना ही पड़ेगा. रही बात फूड्स की, भले वो स्टॉल हो या फिर होटल हो, आपका तो अच्छा 3 स्टार होटल में ही कंसिडर होगा या फिर 2 स्टार होने दो.
बिल्कुल
अगर आपको फूड फ्रेश ही देना पड़ेगा कस्टमर को, it's basic ethics.
बिल्कुल बिल्कुल।
आपका बंदा बोल रहा है 3 दिन पुराना चटनी है.
हम लोग ने टेस्ट किया.
नहीं, अपन लोगों ने तो उसको बोला था कि फ्रेश आइटम जो भी है देना है।
हाँ, रुको रुको,
हाँ, लेकिन चेक करने के लिए कोई है कि नहीं आपके पास बंदा कि?
नहीं, अभी गए, अभी स्टाफ गए, एक बंदा तो था, अभी सेकंड मेंबर भी वहाँ पे गए हैं।
सुपरविजन तो रहेगा ना.
तर ज्या हॉटेलमध्ये आम्ही आलो होतो काल, तर त्या हॉटेलमधून आता चेकआउट करायची वेळ आली. बट इथे आम्ही काल ब्रेकफास्ट केला, आज देखील ब्रेकफास्ट केला आणि ते एक गोष्ट न सांगण्यासारखी आहे. एक चीज़ मैं जो बता ही नहीं सकता आपको, वो चीज़ ये है कि हमने खाने में साउथ, जहाँ पे भी जाते हैं हम लोग साउथ इंडियन डिश ऑर्डर करते हैं, जैसे यहाँ पे भी किया तो हमें यहाँ पे एक चटनी दिया गया है इडली का, जो परसों का बनाया हुआ है, और उसके स्टाफ ने देखिए कमिट किया कि ये चटनी परसों का बनाया हुआ है. तो ये वो चटनी है, इससे स्मेल भी आ रहा है और खाने में कैसा लग रहा है ये चटनी?
खाने में मतलब बहुत अलग ही लग रहा है. कल भी खाया मैंने, सेम एज it is वैसे ही लगा, बट लेकिन मुझे लगा कुछ रहेगा ऐसा टेस्ट रहेगा, but as it is same वैसे ही खा लिया तो वैसे लगा. अभी भी हम उसी आउटलेट में, मतलब उसी प्रॉपर्टी में है, उनको हमने कमेंट भी किया कि भाई ये खराब है ऐसा है, तो भी वो बोल रहा है कि कल का था आज का ले गया ऐसा वैसा, वो कोऑर्डिनेट नहीं करते. तो प्रॉपर्टी एकदम
ठीक है. तो होटल का नाम है होटल शंकरा व्यू. सो आने से पहले एक बार ज़रूर सोचना है इसके बारे में.
खाने के लिए तो not recommend.
Not recommended.
Not even stay, I will suggest.
ठीक आहे. तर आता आम्ही हिंदीत यासाठी बोललो कारण जो स्टाफ होता त्या या सगळ्या गोष्टी ॲग्री करायला तयार नाही आहे. आम्ही आता फूड कंप्लेंट देखील या गोष्टीची करणार आहे. सो त्यांचं फूड लायसन्स जे होतं ते देखील आम्ही त्याचा फोटो घेतलेला आहे. FSSAIकडे आपण कंप्लेंटची प्रोसेस देखील चालू केली. म्हणजे एकतर त्यांच्याकडून चुकी झाली आणि त्या ॲक्सेप्ट करायला देखील लवकर त्या तयार नाही आहेत. तर हेच ते हॉटेल आहे, हॉटेल शंकरा व्ह्यू. त्याच्या बाजूला हे पंचवटी इलाईट आहे. हे सुपर ऑसम हॉटेल आहे. तर आता एक गोष्ट अशी की ह्यांच्याकडे स्टाफ नाही आहे, तर स्टाफ नसताना देखील यांनी ब्रेकफास्टची ऑर्डर घेतली आमची. संध्याकाळी फूड पण बोललो अवेलेबल होईल. सकाळी आम्ही ब्रेकफास्ट केला, आम्ही फिरलो, एक्सप्लोअर केलं इथल्या गोष्टी. जेव्हा संध्याकाळी जेवायला गेलो तेव्हा ते बोलले की जेवण नाही आहे. मग त्यानंतर आम्हाला या बाजूला पंचवटीमध्ये जावं लागलं, तिथे जेवलो. तिथलं फूड क्वालिटी पण छान आहे. आम्ही रूम्स बघितल्या त्या देखील छान आहेत. बट माझं जर सजेशन असेल, तुम्ही जर येत असाल इकडे तर हॉटेल शंकरा व्ह्यूमध्ये अजिबात थांबू नका. खाण्याच्या बाबतीत तर तुम्ही त्यावरती ट्रस्ट अजिबात ठेवू नका, कारण एवढ्या लाईटली घेतात ना ही लोकं त्या गोष्टींना. मी चटणी खाल्ले म्हणजे मी आता सांगू शकत नाही, म्हणजे फेशियल एक्सप्रेशन्स एवढ्या बदलल्या ना त्या चटणीच्या टेस्टनी की सांगता येत. वास घेतला तरी इतका आंबूस वास आहे त्याचा आणि लिटरली खूप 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 खराब आहे. 3 दिवसाची चटणी, मग विचार करा ती कशी असेल. ठीक आहे, आम्ही आता निघालो इथून, पण जाता जाता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो. कदाचित तुमच्या मनामध्ये आलं असेल की यार मग चांगल्या हॉटेलमध्ये तरी राहायचं, तर आम्ही प्रॉपर चांगल्या हॉटेलमध्येच बुकिंग केलेलं आहे आणि खूप चांगली रेटिंग होती या हॉटेलला, त्यामुळे आम्ही इथे आलो होतो. आणि 1000-2000 नाही तर एका रात्रीचे आम्ही 4000 रुपये देऊन इथे राहिलो आहे. आणि ते देऊनसुद्धा ही अशी जर सर्व्हिस मिळत असेल तर हे असे हॉटेल्स चालू ठेवण्यात काय अर्थ नाही, तुम्ही बंद करा. तुम्हाला जर कस्टमरला सर्व्हिस देता येत नसेल तर असे हॉटेल्स हयात असायलाच नाहीत पाहिजेत, बंद झाले पाहिजेत मी तर म्हणतो. तर ओंकारेश्वरमधून आम्ही निघालो होता महाकालेश्वरला जाण्यासाठी. तर इथून टोटल 211 किलोमीटर दाखवत आहेत आणि 5 तासाचा प्रवास आपल्याला आता करायचा आहे. आहे का कॅपॅसिटी 5 तास?
5 तास जाऊ आपण असंच.
<laughs> कारण जलाभिषेक करायचं आमचं सडनली ठरलं आणि जलाभिषेक ला गेल्यामुळे आणि येऊन ब्रेकफास्ट करून चेकआउट करण्यामध्ये आपल्याला बराच वेळ गेला. ऑलमोस्ट आपल्याला 10 वाजले निघता निघता आणि अजून इथून 5 तासाचा प्रवास आहे नॉनस्टॉपवाला. एखाद तास इकडे तिकडे पकडा म्हणजे 4 वाजणारच आपल्याला पोहोचायला तिथे. आणि 4 वाजता पोहोचून आम्हाला बरंच काही बघायचं होतं. तर प्रतीक्षाने एवढी मोठी लिस्ट काढली होती ना महाकालेश्वर फिरायची, जर आम्ही 12 वाजता आज पोहोचत होतो तर आता कसं मॅनेज करणार?
काही मेन प्लेसेस आहेत तेच बघूया आपण, जे जसं की सिद्धपीठ वगैरे जे आहेत ते, आणि बाकीचं मग राहू दे, नंतर बघूया. एवढं काही नाही.
ओके, हां, ओके. मग असं काहीतरी आता प्लॅन जर आपण बनवलं तर आपल्यालाच प्लॅन तोडून मोडून आपल्याप्रमाणेच बनवायला लागणार आहे. सो काय नाही, जो भी हे सब ऑलरेडी म्हणत या प्रवासाला सुरुवात करूया. 3 पॉईंट शिल्लक आहेत, फुल करतो. आतापर्यंत ही आमची तिसरी वेळ आहे CNG भरतो. एक नाशिकला भरला, मुंबईला ऑलरेडी CNG फुल होती, त्यानंतर नाशिकला भरला, नाशिकवरून ओंकारेश्वरमध्ये, आणि आता महाकालेश्वरला जाताना एकदा भरतो आपण. इथे 97 रुपये CNG आहे आणि मुंबईमध्ये 80 रुपये. म्हणजे किती फरक पडतो बघा मुंबईच्या बाहेर आल्यानंतर.
प्रेशरच एकदम कमी असल्यामुळे अर्ध्या टाक्यापेक्षा खाली टाकी आहे आपली, तरी फक्त 1.5च किलो बसला. 157 रुपयेचा आणि 97 रुपये CNG आहे इथे. म्हणजे 100चाच प्रेशर होता. प्रेशर थोडा चांगला पाहिजे होता, जेणेकरून इथे कसा टॉपअप केला तर मग आपल्याला रिटर्न येतानाच कुठेतरी भरावा लागला असता. सो अजून एक आपल्या CNG break होईलच CNG break अजून एक. बाळा प्रदेशाला थोडासा त्रास झाला गाडीचा. बस पुढेच बस, मी पाठी बसतो. हो म्हणलीस की नाही म्हणलीस? बस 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 बस. तर फायनली पोहोचलो आपण महाकालेश्वरला. हे जे तुम्ही गेट बघताय ना, या गेटवरती महामृत्युंजय द्वार असं लिहिलेलं आहे. मला आठवतं की जेव्हा आम्ही लास्ट टू लास्ट इयर इथे आलो होतो तेव्हा नाईट राईड केली होती आम्ही, आणि या गेटमधून जातानाच आमचा नाईटचा एक व्हिडिओ शूट केलेला जीवननी, जो की खूप चांगला आहे. अधूनमधून आम्ही बघतो तो व्हिडिओ. आणि काय नाही यार, मी जसजसं या रोडवरून ट्रॅव्हल करतोय मला जसजशा त्या आठवणी आठवत आहेत ना, खूप छान वाटतंय. म्हणजे कारमधून आता ट्रॅव्हल करतोय, कारमधून नो डाऊट सेफ फील होतं आपल्याला, पण बाईक राईड करायची एक वेगळी मजा असते. आणि I hope की आपण पुन्हा एकदा बाईकवरती येऊ आणि छान छान मोठ्या मोठ्या राईड करू. तर आता ओंकारेश्वरला जो आम्हाला एक्सपिरियन्स आला हॉटेलचा, तो आम्हाला इथे महाकालेश्वरला नको आहे. त्यामुळे आता जरी आपण हॉटेल बघितलं ना, थोडंसं डिसेंट आणि चांगलं हॉटेल बघूया. ओंकारेश्वरला असं झालं की आम्ही फोनवरती बोललो आणि डायरेक्ट त्यांच्याकडे गेलो, त्यामुळे आम्ही शोधलं नाही तिकडे त्या एरियामध्ये, त्यामुळे आम्हाला तो हॉटेल आणि तो तसा एक्सपिरियन्स आला. बट आता आपल्याकडे आहे चान्स, तर आपण इथे काही हॉटेल्स बघू आणि ट्राय करू की थोड्या चांगल्याच हॉटेलमध्ये राहायला. तर इथे हॉटेल दिसलं आहे आम्हाला, हॉटेल एम्पेरियर. तर या हॉटेलमध्ये जाऊन आपण जरा चेक करू कसं काय हॉटेल आहे आणि जाऊन बघूया. अरे यार, प्युअर व्हेज आहे, मग इथेच बघायचं का? होय का? ये लॉबी एरिया तर खूप छान आहे. हे वालं हॉटेल आहे ते त्या हॉटेलपेक्षा मच बेटर आहे. हा, तर यांनी आपल्याला ही रूम दाखवली. तर रूम काहीशी अशी आहे, डिसेंट आणि खूप छान वाटते रूम. तर कशी वाटते रूम तुला? डन करायची?
चांगली हो करूया.
ओके. अभी यहाँ से मंदिर 1.5 किलोमीटर है, तो यहाँ से आना जाना हम लोग कैसे कर सकते हैं?
ऑटो से, ऑटो बेस्ट है।
ओके,
और ऑटो आपको सीधा मंदिर के गेट के वहाँ छोड़ेगा, वहीं से आपको ऑटो मिलेगा यहाँ लाके
हाँ, अच्छा, शेयरिंग ऑटो या प्राइवेट करना पड़ता है?
छोड़ेगा। प्राइवेट 100 रुपीज़ लेता है, वो ड्रॉप कर देता है।
पर पर्सन 100?
नहीं, भले 2% हो, 3% हो, 100।
100 रुपीज़. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग आता मे बी आम्ही हॉटेल फायनल करूच. थोडंसं ट्रॅफिकपासून आणि मंदिराच्या एरियामध्ये खूप जास्त गर्दी असते, त्यातून थोडंसं लांब आहे, बट ठीक आहे, आम्हाला प्रॉपर्टी चांगली पाहिजे होती आणि ती मिळाली आम्हाला. तर हॉटेल इम्पेरियरमध्ये थांबायचं आपण डन केलं. जो हॉटेल पहिलं बघितलं ते आवडलं आणि त्याच हॉटेलवरती आपण आता थांबतोय. रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तो भरून दिला, जेणेकरून आपण आता सगळं सामान घेऊन वरती रूममध्ये जाऊ, थोडी रेस्ट करू. आणि जेवणाचं काय करायचं बा?
ठीक आहे, यांचं रेस्टॉरंटसुद्धा आहे, सो मे बी लंच पण आपण इथेच करू आता. आता एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की ओंकारेश्वरला आम्ही ज्या रूममध्ये राहिलो होतो त्याचा रूम नंबर होता 409 आणि अनफॉर्च्युनेटली आम्ही आता महाकालेश्वरमध्ये जी रूम घेतली त्या रूमचा पण नंबर 409च आहे. ठीक आहे, बस सर्व्हिस अच्छी दे देना. <laughs> 409 अनलकी नंबर ठरेल आपल्यासाठी.
हो, रूम नंबर.
हां, तर इथे देखील आम्ही 3 शेअरिंग वाली रूम घेतलेली आहे. तर सामान रूमवरती ठेवलं, फ्रेश वगैरे काय नाही झालं, आम्ही डायरेक्टली खाली लंच करायला आलो, कारण आम्हाला भूक खूप जास्त लागली होती. सकाळी जो आपला ब्रेकफास्ट झाला होता तो अजिबात चांगला नव्हता, त्यामुळे ते सगळं तसंच तिथे सोडून रागारागात आम्ही तिथून निघालो आणि आता आम्ही इथे पोचलो आहे, लंच करतो आहे. तर एक गोष्ट सांगतो की आम्ही त्या हॉटेलला रिव्ह्यू दिले आणि आता त्या हॉटेलचा ओनर आम्हाला फोन करतो आहे. जेव्हा हे सगळं चालू होतं तेव्हा ते स्वतः आले नाहीत किंवा तेव्हा बोलले नाहीत आमच्याशी. एका तासभर आमचं हे प्रकरण तिकडे चालू होतं, पण त्यानंतर बऱ्याच वेळानंतर ते आता आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत आहेत. काय ओनर जो आपल्याला फोन करतो त्याशी बोललं पाहिजे का?
थोडे पेशन्स ठेवले पाहिजेत, त्याने फोन वगैरे केले पाहिजेत जास्त, त्याला पण त्याची व्हॅल्यू समजली पाहिजे. म्हणजे आपण गेस्ट जातोय त्याच्याकडे तर त्यांना कसे रिस्पेक्ट दिली पाहिजे, काय केली पाहिजे, त्याच्या अंडर ते स्टाफ काय काम करतोय त्याला माहीतच नाही आजपर्यंत, ते त्याला समजलं पाहिजे.
मला तर वाटतं खूप बोलावं त्याला, एस्कलेट करावं हा मॅटर जेवढं पाहिजे तेवढा, कारण की बेसिक एथिक्सच त्यांनी फॉलो नाही केले आहेत. फूड ही एक सेन्सिटिव्ह गोष्ट असते जीच त्यांनी एवढं म्हणजे रॉंग गोष्ट त्यांनी ती केलेली आहे की बघायला नको. ठीक आहे, बघूया आता थोड्या वेळाने कॉल करेल श्री, मग तेव्हा बघू त्याचं काय म्हणणं आहे त्याच्यावर. आम्ही तर रिव्ह्यूज दिलेले आहेत सगळीकडे, म्हणजे जेवढं पॉसिबल होईल तेवढं गुगल रिव्ह्यूज म्हणा किंवा काय, कारण की जेणेकरून लोकांना कळावं की इथे नाही गेलं पाहिजे, कारण की जे जेन्युअन रिव्ह्यूज आहेत ते कुणाच्याही हेल्थला इश्यू होऊ शकतो इफ ते जर तसंच सेम सर्व करणार असतील तर. कुठेतरी थांबली पाहिजे ही गोष्ट.
आणि मलाही तेच वाटतं की थोडा वेळ हा मॅटर आपण ताणून धरूया, त्याशिवाय त्यांना त्याची किंमत नाही कळणार आहे. ज्या प्रकारे त्यांचा स्टाफ होता अजिबात ट्रेन नव्हता तो. जर हॉटेल चालवत आहे तर स्टाफ त्यांचा थोडाफार तरी ट्रेन असायला हवा की अशा सिच्युएशनमध्ये कसं बोलायला पाहिजे, ही सिच्युएशन कशी हँडल केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असल्या पाहिजेत, ज्या की त्यांना अजिबात माहीत नव्हत्या.
सब्ज बिर्याणी,
तर आम्ही ऑर्डर केलेलं जेवण आलेलं आहे. आम्ही दोघांनी काजू करी आणि आपली गव्हाची रोटी ऑर्डर केली आणि प्रतीक्षाने कोणती बिर्याणी ऑर्डर केली तू?
सब्ज बिर्याणी.
सब्ज बिर्याणी तिने ऑर्डर केली. सो कसं आहे टेस्ट? असं का सांगतोय?
एनर्जी डाऊन झाले,
खरंच चांगले, खरंच चांगले.
<laughs>
विक्रमची एनर्जी डाऊन झाली.
बिर्याणी ओके तुझी, नो कंप्लेंट, नथिंग. मग विचारतो मी जस्ट.
मी काही कंप्लेंट करत असते का?
अरे नाही नाही, अरे विचारतो म्हणजे कसं
आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना? तर आता पटकन खाऊन घेऊया, कारण इथून पुढे आपल्याला खूप नाही पण थोडंफार तरी फिरायचं आहे.
चांगली.
तर आता जेवण करून आपण रूमवरती आलो आणि रूमवरती आल्यावरती असं वाटतं की आता कुठे बाहेर जायलाच नको, इथेच थांबून थोडा वेळ आपण रेस्ट करूया, झोप पूर्ण करूया, कारण काल रात्री प्रॉपर अशी झोप झाली नव्हती. पण आपण आलो इथे महाकालच्या नगरीमध्ये, तर इथले आपल्याला काही मंदिरं एक्सप्लोअर करायची होती जी केदारनाथ राईड वेळेस आपली मिस झाली होती. पण तीच मंदिर आपण आता एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. पण त्याच अगोदर हा व्हिडिओ एंड करणं देखील खूप गरजेचं आहे, कारण जास्त स्ट्रेच नाही करत आहे मी कोणतेच व्हिडिओ. तर मित्रांनो, असा होता आपला हा दिवस. आजच्या दिवसाची सुरुवात खूप चांगली झाली, बट व्हिडिओचा मीड खूप खराब झाला, कारण जिथे आपण थांबलो होतो, जेवलो होतो, तिथे थोडेसे प्रॉब्लेम झाले. बट तुम्ही देखील कधी असं हॉटेलमध्ये जर गेलात आणि तुम्हाला देखील असा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही तुमचा आवाज बिनधास्त उचला, तेवढे राईट्स आपल्याकडे आहेत, त्यामुळे बिनधास्त तुम्ही तुमचा आवाज उचलू शकता. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.